तुम्ही काँग्रेस सोडली असं आज संध्याकाळपर्यंत पत्रकार परिषद घ्या, उद्या सकाळपर्यंत पत्रकार परिषद घ्या. गुवाहाटीमध्ये गेलेल्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना खासगी विमानानं 2 तासामध्ये मातोश्रीमध्ये नाही आणलं तर माझं नाव Ramdas kadam नाही. होय, माझे पत्रकार मित्र वाट बघत असतील, भाई काय बोलतात काय विशेष, आम्हाला खास बातमी मिळेल काय? आज काय मिळणार नाही, चिंता करू नका त्याची. आम्हाला सगळ्यांना घेऊन जायचं आहे, आम्हाला आमची महायुती टिकवायची आहे. कोण चुकलं असेल तर त्यालाही सोबत घेऊन जायचं आहे. आणि म्हणून आमचं ध्येय एकच की शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेला विकास आपण पाहतोय. पावसाळ्यामध्ये कोकणामध्ये धोधो पाऊस पडतो, नद्या नाल्या सगळ्या तुडुंब वाहतात, सगळं पाणी जाऊन समुद्राला मिळतं. पण कालपर्यंत ते अडवलं गेलं नव्हतं. मला एकनाथजी शिंदे यांना मुद्दाम धन्यवाद द्यायचे आहे की त्यांनी रामदास कदमचं जे स्वप्न होतं की कोयनेचं पाणी 67 TMC पाणी जे समुद्रात मिळतं ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये कालव्यानं खेळलं पाहिजे, हे माझं स्वप्न होतं. ते त्यांनी काम हातामध्ये घेतलं, त्यांनी कॅबिनेटचा निर्णय घेतला, त्यांनी सर्वे करायला पैसे दिले, त्यांनी केंद्रामध्ये प्रस्ताव पाठवला, केंद्राचा प्रस्ताव मंजूर होऊन आलाय. आणि म्हणून एक मोठं पाऊल एकनाथजी शिंदे यांनी कोकणाच्या विकासासाठी उचललेलं आहे. मी त्यासाठी देखील त्यांचं अभिनंदन करेन. आणि विशेषतः आपल्या मतदारसंघामध्ये MIDC आणण्याचं काम जे योगेशदादांनी हातामध्ये घेतलंय मंडणगडमध्ये, आणि कोको कोला सारखी मोठी कंपनी आणून 8,000 युवकांच्या हाताला काम देण्याचं जे काम दादांनी हातात घेतलंय, मी योगेशदादाचं देखील मनापासून आभार मानतो. हे कामाला आपण अपेक्षित आहे. काही गावंढळ लोक आहेत, गावगावामध्ये जात आहेत, ते फक्त आम्हाला शिव्या घालायचं काम करत असतात. त्यांच्याकडे बाकी विकासाविषयी नाही, कुठलाही विषय नाही. रामदास कदमला शिव्या घातल्या की यांचं काम, यांचा पक्ष वाढला, यांचा पक्ष वाढला. एवढं सांगतो, या कोकणामध्ये रामदास कदमला ज्यांनी ज्यांनी शिव्या दिल्या ना ते सगळे संपले, घसा दळायला गेले, आयुष्यात उठले. तर हा जो तालुक्याचा जो विकास झालाय ना तो रामदास कदमने केला आहे, होय मी केलाय. यांच्या गावामध्ये पण जे पाणी आज पिलेत नाही यांना पाणी मीच पाजलंय, याच्या पुढे देखील मीच पाणी पाजणार आहे. आणि म्हणून कुठलाही विकासाचं काम हातामध्ये न घेता, विकासाचा दृष्टिकोन समोर न ठेवता फक्त शिव्या घालणं, अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलणं, कमरेच्या खाली जाऊन बोलणं हा एकमेक कार्यक्रम या लोकांचा आहे. मला त्यांचं नाव पण घ्यायचं नाही, कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठं देखील मला करायचं नाही. पण आमची कोकणातली जनता सुज्ञ आहे, सुज्ञ आहे. बेईमानी भगव्याशी आम्ही केली नाही, गद्दारी आम्ही केली नाही. गद्दारी करण्याचं पाप हे उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे आणि गद्दारांना घेऊन ते पुढे चालले. आज पत्रकारांना एक गोष्ट मी तर मुद्दाम सांगतोय, जी कालपर्यंत कधी मी बोललो नव्हतो. ज्यावेळेला सगळे आमदार कुठे गेला तर तुम्ही सुरुवात ना, गुवाहाटीला गेले, मला उद्धव ठाकरेंनी फोन केला, मी फोन घेतले नाही. माझ्या मोठ्या मुलाच्या सिद्धेशच्या फोनवरती फोन आला, सरदेसाई ना तो, वरुण सरदेसाई, मी साहेबांना बोलायचं आहे. म्हटलं फोन स्पीकरवर ठेव, मी बोलतो त्यांना ऐकव. म्हटलं उद्धवजी अजून वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ गेलेली नाही. शिवसेना प्रमुखांचे जे स्वप्न होतं काँग्रेसला संपवायचं, ते स्वप्न सोडून तुम्ही काँग्रेस सोबत गेलात, तुम्ही काँग्रेस सोडलीत असं आज संध्याकाळपर्यंत पत्रकार परिषद घ्या, उद्या सकाळपर्यंत पत्रकार परिषद घ्या. गुवाहाटीमध्ये गेलेल्या शिवसेनेच्या सगळ्या आमदारांना खासगी विमानानं 2 तासामध्ये मातोश्रीमध्ये नाही आणलं तर माझं नाव Ramdas kadam नाही. होय, उद्या गणपती बसणार आहेत, गणपतीची शपथ घेऊन सांगतोय मी, हे खरं आहे 100%. सगळ्या आमदारांना तुमच्या पायाशी मी आणतो गुवाहाटीतून, फक्त काँग्रेस सोडून द्या, बाळासाहेबांच्या आत्म्याला शांती लागणार नाही बोलते. मला म्हटले होय, मी तुम्हाला फोन लावून सांगतो. बांधवांनो भगिनींनो, आज पुन्हा सांगतोय तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राला, दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता sharad pawar साहेब मातोश्रीवरती पोहोचले आणि उद्धवजींचा निर्णय बदलला. मला त्यांनी मेसेज दिला की नाही, आम्ही कायदेशीर लढाई लढतोय. ठीक आहे, मग खोका विषय आला कुठून? अरे 50 खोके कोणी घेतले असेल तर तुमच्या मातोश्रीवरती यायला कोण त्यावेळी दाखवलं नसती ना. मी सगळ्यांजवळ बोललो होतो, मी एकनाथजी शिंदेकडे बोललो होतो, मी गुलाबराव पाटलांकडे बोललो होतो, महाडचे आमदार आमच्या गोपाळकडे बोललो, 10 लोकांकडे बोललो. म्हटलं भाई जर काँग्रेस सोडणार असेल आम्ही तुमच्यासोबत येतो मातोश्रीमध्ये. हे वास्तव आहे बांधवांनो. कोण गद्दार? गद्दारची व्याख्या नेमकी काय? आणि म्हणून याच्यावरती मी पुस्तक लिहिणार आहे, मी पुस्तक लिहिणार आहे. शिवसेना का सोडायला लागली, कोणामुळे सोडायला लागली, कोणी बेईमानी केली, कोणी गद्दारी केली, मी एक छोटं पुस्तक लिहिणार आहे याच्यावरती बांधवांनो. आणि म्हणून कोकणानं हे नेहमीच शिवसेनेच्या भगव्या एजेंडाला साथ दिले. होय बांधवांनो, शिवसेना मोठी कोणी केली असेल ती माझ्या कोकणी बांधवांनी मोठी केली, कोकणाने मोठी केली.
आणि आज देखील या कोकणावरती भगवा झेंडा फडकणार. कोणाच्या मनामध्ये दुमत असल्याचं कुठलंही कारण नाही. असे किती शेलपट माकडे येतील, उड्या मारतील आणि जातील, त्याला किचकिच धरत नाही आम्ही. पण एक गोष्ट सांगतो, योगेश दादा किमान 60,000च्या मताधिक्याने निवडून आल्याशिवाय राहणार नाही. किमान 60,000 मताधिक्याने. कालच्या लोकसभेला झालं, आमच्या मुस्लिम बांधवांनी निर्णय घेतला होता मोदी हटाव, त्यामुळे त्यांनी तटकरे मतदान नाही केलं. आमच्या बौद्ध बांधवांचा विषय होता संविधान बचाव, त्यामुळे त्यांनी मतदान केलं नाही. काही कुणबी बांधवांनी एकदा गीतेला संधी द्यावी आपल्या समाज बांधवाला, म्हणून त्यांनी देखील मतदान केलं नव्हतं. आणि आमचे जे कडवट होते ते म्हटले आम्ही घडावरती काही बटन दाबणार नाही, आमचा धनुष्यबाण. ते वास्तव. आणि म्हणून त्याच्यामुळे काही लोकांना वाटलं आता आम्हाला लीड मिळालं. अरे तसं स्वप्न नाही, बाळगू नका.